नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आंब्याचा शिरा करून दाखवणार आहे. योग्य प्रमाणासह आणि कुठलाही रंग न वापरता हा आंब्याचा शिरा कसा करायचा हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे माझे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. एक एक व्हिडिओ करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी दोन केशर आंबे घेतलेले आहेत. तुम्ही हापूस आंबा किंवा केशर आंबा किंवा तुमच्याकडे गोडसर असलेला कुठलाही आंबा घेऊ शकता. चांगले पिकलेले आंबे घेतलेले आहेत. याच्या फोडी करून पाणी न घालता मिक्सरमधून याचा पल्प करून घ्यायचा आहे. मी अगोदरही आंब्याचा पल्प कसा करायचा हे तुम्हाला दाखवलेला आहे, त्यामुळे मी आता तुम्हाला हा पल्प कसा करायचा ते दाखवणार नाही. मी एक पॅन घेतलेला आहे, अर्धा कप साजूक तूप घेतलेलं आहे. तर यातलं थोडंसं तूप आपण बाजूला राहू देऊया आणि बाकीचं तूप यामध्ये घालून घेऊया. तर मी इथे काही ड्रायफ्रूटचे तुकडे कापून घेतलेले आहेत. काजू, बदाम आणि पिस्त्याचे तुकडे कापून घेतलेले आहेत. आता ते या तुपामध्ये फ्राय करून घेऊया. अगदी हलकेसे ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असतील तर घालू शकता किंवा नाही घातले तरी चालेल. ड्रायफ्रूट्स थोडेसे गुलाबी रंगावर तळून झालेले आहेत. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया आणि आता हे थोडा वेळ बाजूला ठेवूया. याच तुपामध्ये एक कप रवा घालूया. मी इथे बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही जाड बारीक कोणताही रवा घेऊ शकता. आणि आता हा यामध्ये घालूया आणि चांगला खरपूस होईपर्यंत भाजून घेऊया. चांगला खमंग वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅसच्या लो फ्लेमवर चांगला भाजून घ्यायचा आहे. बघू शकता आता रवा आता फुलायला लागलेला आहे, त्याचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. अजून थोडा वेळ भाजून घेऊया. खूप जास्त लाल होऊ द्यायचं नाही. रवा आता छान खमंग भाजून झालेला आहे. आणि जेवढा रवा घेतला होता तेवढं पाणी मी एका बाजूला गरम करायला ठेवलेलं आहे. एक कप पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये अर्धा कप साखर घालूया. तुमचा आंबा कितपत गोड आहे त्यानुसार साखर घालायची आहे किंवा साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. ते मंद गॅसवर दोन मिनिट असं परतून घेऊया, म्हणजे त्यामध्ये साखर चांगली विरघळेल. चिमूटभर मीठ घालूया, त्यामुळे शिऱ्याची चव छान लागते. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये एक कप आंब्याचा पल्प घालूया.
आणि मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आणि आता मी इथे एक कप गरम पाणी करून घेतलेले आहे, ते यामध्ये घालूया आणि मिक्स करून घेऊया. चांगल्या याच्या अशा गाठी फोडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये विलायची पावडर सुद्धा घालू शकता, पण मी इथे विलायची पावडर वापरणार नाहीये. आंब्याची चव छान लागते. एक कप रव्यासाठी मी इथे एक कप आंब्याचा पल्प आणि एक कप गरम पाणी वापरलेला आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी मऊ लुसलुशीत शिरा झालेला आहे. पाण्याऐवजी तुम्ही गरम दूध सुद्धा वापरू शकता. आता मी इथे उरवून ठेवलेलं तूप यामध्ये घालूया. तूप जास्त घातलं तर खूप छान लागतो शिरा. तुपाचं प्रमाण थोडंसं कमी सुद्धा करू शकता. आणि आता यामध्ये हे ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. वरून ड्रायफ्रूट्स घातल्यामुळे छान क्रंची लागतात. थोडेसे ड्रायफ्रूट्स मी वाचवून ठेवलेले आहेत गार्निशिंगसाठी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कुठल्याही कलर न वापरता शिऱ्याला छान मस्त ओरिजिनल कलर आलेला आहे आणि छान मऊ लुसलुशीत असा शिरा तयार झालेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवून दोन मिनिटं आपण याला वाफ देऊन घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आता आपण याच्यावरचं झाकण उघडून बघूया. शिरा आता छान शिजलेला आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि बघू शकता खूप छान सुंदर कलर आलेला आहे. कुठलाही कलर न वापरता इतका छान कलर आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. एका वाटीला मी तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहे. त्यामध्ये हा शिरा घालून याचा मोल्ड करून घेऊया. वाटीमध्ये असं दाबून दाबून भरायचं आहे. आता हा शिरा आपण दुसऱ्या प्लेटमध्ये डिमोल्ड करून घेऊया. आता हा आंब्याचा शिरा आपण डिशमध्ये डिमोल्ड करून घेऊया. आता आपण वाटी काढून घेऊया. बघू शकता मस्त लुसलुशीत असा शिरा तयार झालेला आहे. बघू शकता अगदी लुसलुशीत असा शिरा तयार झालेला आहे आणि खायला तो हा शिरा खूपच अप्रतिम लागतो. तुम्ही या पद्धतीने हा आंब्याचा शिरा नक्कीच करून बघा, अजिबात प्रमाण चुकणार नाही. माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.